तासगाव तालुक्यात अवैध धंद्यांचा सुळसुळाट असताना पोलीस प्रशासन मात्र गांधारीची भूमिका घेताना दिसते. अवैध धंदे करणारे जोमात आणि तासगावची अर्थव्यवस्था कोमात अशीच परिस्थिती तासगावची झालेली आहे. तासगावच्या अर्थव्यवस्थेचं चाक थांबवण्याला आधी पिनॉमिक आणि आता मटका कारणीभूत आहे. काही वर्षापूर्वी पिनॉमिकमुळे तासगावमधला कोट्यावधी रुपयांचा गल्ला मार्केटमधून बाहेर गेला आणि आता उरली सुरली कसर मटका भरून काढतोय. विश्वसनीय सूत्रांकडून अशी माहिती मिळते की तब्बल दिवसाला 25 लाखाचा मटका फक्त तासगाव तालुक्यातून घेतला जातो. म्हणजे रोजचे तासगावच्या अर्थव्यवस्थेतून 25 लाख रुपये फक्त मटका बुकिंगच्या घरात जातात. 25 लाखापैकी फक्त 4 ते 5 लाखांचा मटका हा खेळणाऱ्याला लागतो, बाकीचे पैसे हे मटका बुकिंगच्या घशात जातात. आपण जो व्हिडिओ बघत आहात तो व्हिडिओ सोमवारी शूट केलेला आहे. बाजाराचा दिवस असतानाही संपूर्ण बाजारपेठेत शुकशुकाट आहे. दररोज 25 लाखाची अधिकची उलाढाल जर तासगावच्या बाजारात झाली असती तर इतक्या झळा या व्यापाऱ्यांना सोसाव्या लागल्या नसत्या. 25 लाखातील मटका बुकिंगचा निव्वळ नफा हा जवळपास 15 लाखांच्या वरती आहे. इतकी मोठी उलाढाल दिवसा ढवळ्या होत असताना पोलीस प्रशासन निव्वळ बघ्याची भूमिका का घेतंय हा प्रश्न प्रत्येक तासगावकराला पडलेला आहे. पोलीस प्रशासन आपले खिसे गरम करून गोरगरिबांच्या संसाराची राख रांगोळी करत असल्याची चर्चा आजकाल तालुकाभर चाललेली आहे. अवैध धंदे जोरात चालू असताना तासगावचे लोकप्रतिनिधी देखील यावरती चकार शब्द काढताना दिसत नाही. पोलीस प्रशासन असो किंवा लोकप्रतिनिधी, कोणालाही तालुक्याच्या भविष्याबाबत काहीही पडलेलं नाही अशी टीका सर्वसामान्य तासगावकर करत आहेत. ही परिस्थिती अशीच राहिली तर तासगाव तालुक्यातील शेतकरी, व्यापारी देशोधडीला लागतील आणि अनेक धंदे बंद पडतील अशी भीती काही तासगावकर व्यक्त करत आहेत. लोकप्रतिनिधी आणि पोलीस प्रशासनाने यावरती खुलासा करावा अशी मागणी लोकांमधून होत असताना यावरती त्यांची प्रतिक्रिया काय येते याकडे सर्वसामान्य तासगावकरांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.